नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आता सध्या स्थितीची व्हिडिओ क्लिप पाहिली असेल, जालन्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. सकाळूनच काही ठिकाणी चांगला पाऊस सुरू देखील झालेला आहे. आज राज्यात कसं वातावरण राहणार आहे सविस्तर अपडेट आहे. पावसाचा जोर वाढत चाललेला आहे. सर्व अपडेट पाहण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामानाची अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळत असते. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर ज्या ठिकाणी उघडीप होती त्या ठिकाणी देखील आज मुसळधार पावसाचे वातावरण सक्रियता दाखवणार आहे. त्यातली त्यात पहिला भाग म्हणजे इंदापूर अकलूजचा असेल, बारामती फलटणच्या भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अशा पावसाची शक्यता राहणार आहे. यामध्ये विजांचा कडकडाट हा अधिक पाहायला मिळू शकतो. वडूज, सातारा, चिपळूणचा भाग असेल, पाटण माकणांचा भाग असेल, खेड प्रतापगडचा भाग असेल, वाई लोणारचा भाग, गोरेगाव लवासाचा भाग, सासवड पुणे चाकणपर्यंत आज मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण राहील. या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. राहू, दौंड, श्रीगोंदा, कर्जत, शिरूरच्या भागात देखील, जामखेड कडाचा भाग, राळेगावचा भाग, करमाळा, चौसाळा, केज, कळंब, बीडपर्यंत आज पावसाळी वातावरण राहणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. गेवराई माजलगावच्या भागात देखील चांगले वातावरण राहील. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून नक्की सांगा. तसेच जालन्याचा विचार केला तर जालना अंबडपर्यंत आज पावसाचे वातावरण राहील, परंतु या ठिकाणी सर्वदूर होणार नाहीये. जालन्याच्या उत्तरेकडील भागात आज चांगला पाऊस सकाळून झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील धो धो पाऊस बरसलेला आहे. नांदेड, परभणी, धाराशिव, लातूरचा भाग असेल, बीड असेल, या भागात देखील आज पावसाळी वातावरण राहणार आहे. हिंगोली, पुसद, वाशिम, लोणार, चिखली, कारंजा विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचा जोर आपल्याला यवतमाळपर्यंत देखील पाहायला मिळू शकतो असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. मात्र सध्या स्थितीचा विचार केला तर रात्री देखील पावसाचा जोर वाढत जाणार आहे. तो भाग म्हणजे माजलगाव, जिंतूर, जालनाचा भाग असेल, केज परळीच्या भागात देखील आज रात्री मुसळधार पाऊस राहील. तसेच उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांसाठी एक अंदाज म्हणजे आज या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तरच पाऊस राहील, जास्त जोर नाहीये, परंतु अचानक आता बदल देखील होणार आहे. ते अपडेट देखील रात्रीच्या वेळेस आपण सविस्तर घेणार आहोत. ती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका.